छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
सॅम माणेकशॉ यांच्या 111व्या जयंतीनिमित्त मेजर जनरल सेन व पाटील साहेब यांचं या ठिकाणी सकल मराठा कॅम्प विभागाच्या वतीने व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आज या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. आज एक चांगला योग आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुण्यस्मरण दिवस आहे आणि माणेकशॉ साहेबांचा या ठिकाणी आज 111वी जयंती आहे. भारत पाकिस्तानचं 71चं युद्ध झाला, युद्ध संपलं, आपण लाहोर कराची गाठलं, सगळं ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर जेव्हा सरकारने चर्चा करायला बसले आणि त्यांनी आपण ताब्यात घेतलेला भूभाग परत पाकिस्तानला दिला, त्यावेळेला मला वाटतं एवढी मोठी बहादुरी दाखवणारे सॅम माणेकशॉ होते की ज्यांनी जागतिक दर्जावर बलाढ्य असलेल्या इंदिरा गांधी यांना विरोध केला आणि त्यांनी म्हटलं हा भूभाग तुम्ही त्यांना देऊ नका, असे धैर्य दाखवणारे माणेकशॉ आहेत.
मैं आप सबको बधाई देना चाहता हूं कि आज ये फील्ड मार्शल माणेकशॉ का 111 जन्म दिवस पे आप लोगों ने इस तरीके से उनका स्मरण किया है और उनका गौरव के बारे में आप लोगों ने इतना कुछ किया है, उसके लिए मैं और ब्रिगेडियर पाटिल साहब बहुत ही गर्वित और घमंड लेके कहता हूँ कि आपका ये जो कार्यक्रम में जो आपने हमको निमंत्रण किया है उसके लिए हम बहुत बहुत अभाग्य समझते हैं, क्योंकि फील्ड मार्शल माणेकशॉ सिर्फ हमारे फौज के उत्तम नेता नहीं थे बल्कि पूरा भारत के। और मैं ये भी कहूँगा कि सारा दुनिया में उनके जैसे एक फौजी नेता आपको बहुत कम मिल जाएंगे। वो हमारे चीफ 69 से 73, इस दौरान में जो 71 बांग्लादेश वॉर में जो उन्होंने जो विजयता हासिल किया है, ये हमारे भारत के इतिहास में कोई भी जंग में इस तरीके से हमने विजय प्राप्ति नहीं किया है। और पूरा दुनिया सरप्राइज हुआ कि ऐसा एक लाइटनिंग कैंपेन कैसे इतने कम समय में सफल प्राप्त किया है। तो उन्होंने 13 दिन बाद ईस्ट पाकिस्तान को कब्जा किया और 16 दिसंबर को बांग्लादेश नया नेशन के तौर पे घोषित हुआ था। तो सैम बहादुर अपना फील्ड मार्शल माणेकशॉ को पूरे फौज में सब प्यार से उनको सैम बहादुर से जानते हैं, सैम बहादुर से जानते हैं। और आज के दिन मैं उनको प्रणाम करता हूं और प्रार्थना करता हूं कि वो हम सबको हमेशा आशीर्वाद करते रहे।
भारताच्या महान लष्करी नेत्यापैकी एक फील्ड मार्शल सॅम हरमुसजी माणेकशॉ सॅम यांच्याबद्दल बोलण्याचा मला सन्मान वाटतो.
सॅम बहादूर या नावाने जे प्रसिद्ध असलेले ते एक दिग्गज सैनिक, प्रेरणादायी नेता आणि सच्चे देशभक्त होते. 1914 साली जन्मलेले माणेकशॉ यांनी 4 दशकाहून अधिक काळ लष्करी सेवेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी अनेक युद्धामध्ये भाग घेतला व नेतृत्व केले. त्यातील काही ठळक युद्धे असे आहेत. दुसरे महायुद्धामध्ये वर्ल्ड वॉर टूमध्ये 1942 बर्मामध्ये आघाडीवर जपानी सैन्यांच्या विरोधात लढाई केली. तेथे ते गंभीर जखमी झाले होते, पण त्यांच्या शौर्यामुळे मिलिटरी क्रॉस त्यांना असा पुरस्कार मिळाला. भारत पाकिस्तान 1947-48चे पहिले काश्मीर युद्धामध्ये त्यांनी स्वतः भाग घेतला. भारत चीन 1962च्या युद्धामध्ये त्यांनी स्वतः भाग घेतला. और दुसरा काश्मीर भारत पाकिस्तान 1971, बांगलादेश मुक्तीसंग्राम 1971च्या भारत पाक युद्धातील त्यांचे नेतृत्व ऐतिहासिक ठरले. त्यांच्या कुशल नेतृत्वाखाली भारतीय सैन्याने निर्णायक विजय मिळवला आणि बांगलादेशाच्या निर्मितीला मार्ग मोकळा झाला. पाकिस्तानी सैन्याचे 93,000 सैनिकांनी शरणागती पत्करली. हा इतिहासातील सर्वात मोठा शरणागतीचा प्रसंग ठरला. यापूर्वी जनरल माणेकशॉ ने इंदिरा गांधींना, प्राईम मिनिस्टर होते, त्यांना सांगितलं की मी युद्धाची पूर्ण तयारी करूनच मग युद्ध सुरू करेन. ते इंदिरा गांधींना स्वीटी म्हणत होते, कारण ज्यावेळेला त्यांना आर्मीच्या बाबतीत त्यांना काही संशय होता, त्यावेळेला ते त्यांना स्वीटी म्हणून पुकारायचे. मला सांगायला आनंद वाटतो की 1971च्या युद्धामध्ये पाकिस्तानच्या लष्करी सीमेमध्ये आम्ही स्वतः दोघांनी लष्करीमध्ये पाकिस्तानला घुसंडी मारून त्यांना आम्ही विजय प्राप्त केला. 1982मध्ये फील्ड मार्शल माणेकशॉ यांना मी भेटलो. जेव्हा मी वेलिंग्टनमध्ये स्टाफ कॉलेज कोर्स करत होतो, त्यावेळेला मला त्यांना भेटण्याची एक संधी मिळाली. ते प्रत्येक रविवारी मार्केटला यायचे, कुनूर मार्केटमध्ये, आणि आम्ही पण स्टुडंट्स होतो तेव्हा आम्ही पण कुनूर मार्केटला जायचं प्रत्येक रविवारी भाजीपाला काही सामान घेण्याकरता. ते त्यांच्या सहाय्यकाबरोबर ते यायचे आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना एकत्र करायचे आणि आम्हाला सांगायचे, तुम्हाला काय माहीत नाही कसं कुठे घ्यायचं, मी तुम्हाला सांगतो. ते आम्हाला स्वतः भाजीपाल्याच्या दुकानामध्ये, फिश मार्केटमध्ये, चिकन मार्केटमध्ये ते स्वतः घेऊन जायचे आणि आम्हाला ते सगळं सामान घ्यायला स्फूर्त करायचे. तसेच माझ्यासाठी हा मोठा सन्मान आहे, गौरव आहे की मला माझे स्टाफ कॉलेजचे जे पार्चमेंट सर्टिफिकेट मिळालं ते सॅम बहादूर माणेकशांच्या हातामधून मिळालं. मी त्याच्याबद्दल त्यांचा बहुत बहुत मला योग आला त्यांचा भेटला. सॅम बहादूर माणेकशॉ अतिशय विनोदबुद्धी, साधेपणा आणि स्पष्ट वक्ते करण्यासाठी प्रसिद्ध होते. त्यांना आपल्या सैनिकाबद्दल अपार प्रेम होते आणि त्यांचे कल्याण नेहमीच त्यांच्या प्राधान्यक्रमात होते.
त्यांचे एक वाक्य प्रसिद्ध आहे, जर एखादा माणूस म्हणतो की मी मृत्यूला भीत नाही, तर तो खोटं बोलत असतो किंवा तो गोरखा आहे. हे त्यांचं वाक्य होतं. हे वाक्य सैन्याच्या शूर सैनिकांनी त्यांच्या निस्सीम आदरभावाने प्रतिबिंबत आहे. एक बहादूर नेता होते, त्यांना सर्वजण दुश्मन पण त्यांना सन्मान करायचे. पाकिस्तानी सोल्जर त्यांचा सन्मान करायचे, त्यांना ते आवडायचे फील्ड मार्शल माणेकशॉ. त्यांच्या आशीर्वादाने आज आपण आमच्या सैन्यबलावर आहे. तुम्ही मला इथे इन्व्हाइट केलं, मी जनरल पार्थासेन सरांच्या बरोबर इथे आलो और सॅम बहादूर साहेबांना श्रद्धांजली अर्पण देऊ शकलो, याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
2008मध्ये 18 मेला कॅन्टन बोर्डाची निवडणूक झाली. 24 जूनला गॅझेट नोटिफिकेशन आलं आणि 27 जूनला सॅम माणेकशॉ यांचं निधन झालं. आणि त्यांचं निधन झाल्यानंतर 29 तारखेला पुणे कॅन्टन बोर्डाची एक आमचं ओथ सेरेमनी आणि कॅन्टन बोर्डाची पहिली बोर्ड मीटिंग होती. आणि त्या पहिल्या बोर्ड मीटिंगमध्ये सॅम माणेकजी शाह यांचा कॅनव्हासवरील तेलचित्र जे आज कॅन्टन बोर्डात आपल्याला पाहायला मिळतं ते आपल्या वतीने त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. आणि पहिला कॅन्टन बोर्डात निवडून गेल्यानंतर सॅम माणेकशॉ यांची प्रतिमा त्या ठिकाणी कॅन्टन बोर्डाच्या सभागृहात लावण्याचा मान आपल्या सर्वांमुळं या ठिकाणी मला मिळाला होता. आणि मी त्यांना त्यावेळेस ती श्रद्धांजली अर्पण केली होती आणि त्या संपूर्ण बोर्डाने दुजोरा देऊन सर्वांनी त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना बोर्डामध्ये 2 मिनटं श्रद्धांजली अर्पण केली आणि प्रतिमेचे पूजन केलं होतं. आज अशा सॅम माणेकशॉ मेहताची आपण या ठिकाणी जयंती करतो. त्यांची जयंती आपण आज का करतो की त्यांनी आपल्या देशासाठी 35 वर्ष लष्कर प्रमुखपद हे त्यांनी भूषवलं आणि आपल्या देशाला अखंड राखण्यासाठी बांगलादेश झालं, पाकिस्तान झालं, चीन झालं, यांना नेस्तनाबूत करण्यासाठी त्यांनी जे जीवाची पराकाष्ठा केली त्यांच्या काळात खरंच ते योगदान त्यांनी जे दिलेलं आहे त्या योगदानाला आज आपण आपला संपूर्ण भारत देश कधीच विसरू शकत नाही.
गेल्या वर्षी इथं लेफ्टनंट जनरल छाबरा साहेब आले होते, तर सर्व एक्स सर्व्हिसमनच्या वतीने आणि आमच्यासारख्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने एक विनंती की आपण राजकीय सामाजिक जीवनात, क्रीडा जीवनात जेव्हा बघतो तो पद्मभूषण जी काही पदं आहेत ती ह्या सगळ्यांना दिली जातात. तर मग या ठिकाणी छाबरा साहेबांनी गेल्या वर्षी मागणी केली होती की लष्कर प्रमुखाला भारतरत्न का नाही मिळावा, तर शासनाने देखील फील्ड मार्शल माणेकशॉ यांना भारतरत्न द्यावा ही आम्ही मागणी आजही करत आहोत आणि त्या मागणीचा शासनाने कुठेतरी विचार करावा ही आमची आग्रहाची विनंती आहे.
अमर रहे, अमर रहे, वीर मार्शल अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम.